नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या veda creative fashion या चॅनलवरती. तर बघा, आज खूप दिवसातून आपण लहान बाळासाठी कुंचीची जी टोपी असते तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन आलो. आणि या कुंचीची एक खास बात म्हणजे जो काठाचा भाग आहे तो वरच्या बाजूला कशा पद्धतीने येईल आणि आतील शिलाई कशी दिसणार नाही याची आपण पूर्णपणे काळजी घेऊन ही कुंची तयार केलेली आहे. तर याचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, इथं मी जो ब्लाऊज पीसमधून उरलेला जो कपडा असतो तोच इथं मी आहे तो घेतलेला आहे. तर हा बघा माझ्याकडे ब्लाऊज पीसचा कपडा आहे. तर एका साईडने बघा आपण याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जी आपली कुं उं उंची आहे कुंची टोपीची ती इथं तुम्ही घ्यायची आहे. तर इथं बघा मी हा रुंदीला जो आहे तो सहा इंच घेणार आहे, हा कपडा सहा इंच घेणार आहे. इथं खून करून घेते आणि उंचीला सात इंच किंवा सहा इंच घेऊ शकता, म्हणजे सहा बाय सहाचे मी इथं फोल्ड कपडा मी करू कट करून घेतलेला आहे. आणि एका साईडने बघा जॉईंटच आहे, म्हणजे हा आपला जो पूर्ण कपडा आहे तो बारा बाय सहाचा होणार आहे. तर तुम्हाला मी माप घेऊन सुद्धा दाखवते. तर ही जी कुंची टोपी आहे ती आपल्या वर्षा ते दोन वर्ष ते दोन वर्षाच्या बाळासाठी एकदम परफेक्ट येऊन जाईल. सहा महिन्याच्या बाळासाठी जरी तुम्ही शिवली तरी ते वर्षाला घालू शकतं. तुम्ही ही भेटसुद्धा देऊ शकते देऊ शकता एखाद्याला. तर बघा आता उरलेल्या कपड्यातून जो आहे तो मी खालचा जो घेर आहे तो इथं कटिंग करून घेणार आहे. तर मी इथं जो घेर आहे तो दहा इंचाचा कट करून घेणार आहे आणि हा माझा फोल्ड कपडा आहे, म्हणजे हा आपला जो घेर आहे तो प्लीटचा जो भाग आहे तो वीस इंचाचा येणार आहे. तर या अशा पद्धतीने. तर बघा इथं आपली ही कटिंग जी आहे ती पूर्ण झालेली आहे. इथं मी तुम्हाला मापसुद्धा घेऊन दाखवते जेणेकरून तुम्हाला काही कन्फ्युजन होणार नाही. तर इथं बघा चोवीस इंच होत आहे. आता आपण बघा हे जे अस्तर आणि मेन कापड आहे ते आपण सारख्याच मापाचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे शिवण्याची पद्धत बघा, इथं दोन्ही ज्या बाजू आहेत म्हणजे ज्या उंचीच्या बाजू आहेत सहा सहा इंचाच्या त्या आपण इथं स्टिच करून घेणार आहे. आणि आता ही प्रोसेस आहे ती तुम्ही व्यवस्थित बघायची आहे. तर बघा मी मेन कापड एका साईडला आणि अस्तर एका साईडला घेऊन मध्यावर जुळवून मग याला आणखीन एक फोल्ड टाकून घेतलेला आहे. ही प्रोसेस नीट करा म्हणजे तुमची कुंची टोपी जी आहे ती व्यवस्थित येईल. आता इथून आपण बघा शिलाई मारून घ्यायची आहे. तर वरच्या बाजूने काठाचा जो भाग आहे त्या साईडनेच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथं आता आपण ही टोपी आहे ती उलट करून घेणार आहोत. तर बघा इथं आपली ही जी साधी टोपी असते ती इथं पूर्ण ही या पद्धतीने तुम्ही शिवू शकता, जी साधी असते ती. जर तुम्हाला खाली कुंची लावायची नसेल, झालर लावायची नसेल तर तुम्ही ही या पद्धतीने टोपी जी आहे ती शिवू शकता. ही सुद्धा खूप सुंदर अशी दिसते. आतमध्ये फोल्ड करून खालच्या बाजूने टीप मारली आणि बंद जोडले की तुमची ही टोपी बघा व्यवस्थित एक तयार होऊन जाईल. पण आपण इथं कुंची टोपी शिकणार आहोत, तर त्याच्यामुळे बघा मी इथं जो अस्तरचा जो भाग उरत होता थोडासा तर तो मी इथं कट केलेला आहे. आता बघा इथं किती सुंदर ना काठाचे भाग जे आहेत ते आपल्या डोक्यावरती आलेले आहेत आणि बाहेरून आणि आतून कुठूनच आपली शिलाई जी आहे ती दिसत नाही. आता बघा आपल्याला मध्यावरती इथं खून करून घ्यायची आहे आणि कानाच्या इथं बघा म्हणजे आपला गॅप राहू नये, हवा जाऊ नये, थंडी लागू नये बाळाला, म्हणून थोड्या थोड्या म्हणजे एक ते दीड इंचाच्या इथं प्लीट जे आहे ते दोन मी इथं मारलेले आहेत. तर इथे मी एकच इंचाची अर्धा अर्धा इंचाच्या दोन प्लीट मारून घेतलेल्या आहेत. अस्तरला वेगळ्या मारायच्या आणि मेन कापडला वेगळ्या मारायच्या, दोन्हीला पण मारायच्या आहेत, फक्त वेगवेगळ्या मारायचे. दोन्ही कापड एकत्र धरून प्लीट आहेत त्या मारायच्या नाहीत, नाहीतर मग आपली कुंची टोपी बिघडणार, कारण मग आपल्याला शिलाई देताना प्रॉब्लेम येणार आहे. तर बघा अस्तर आणि मेन कापडाला वेगवेगळ्या शिलाई मारून जो खालचा घेर आहे त्याला सुद्धा आपण दोन्ही साईडने बघा दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे जोडायचं कसं आहे ते बघून घ्या. तर इथं बघा साडेचार इंच माझं हे येत आहे, तर साडेचारच्या दुप्पट येणार आहे नऊ इंच, तर हे नऊ इंच पूर्ण येणार आहे खालचा भाग. तर नऊ इंच येईल भरेल एवढंच ज्या खालच्या ज्या खालचा जो भाग आहे कुंचीचा तर त्याचा नऊ इंच भरेल एवढ्या प्लीट मारून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा हा जो भाग आहे तो मी इथं प्लीट मारून घेतलेला आहे. तर हा येत आहे आपला नऊ इंच, आला की नाही बरोबर. तर आता हा जो भाग आहे तो आपण जोडून घेणार आहोत. तो तो कशा पद्धतीने जोडायचा आहे बघा. आता असा जोडायचा का, तर असा अजिबात जोडायचा नाही. असा जोडायचा नाही म्हणजे असाच जोडायचा आहे, फक्त सरळ बाजू आणि उलटी बाजू ही आपल्याला लक्षात ठेवून घ्यायचं आहे. आता ही सरळ बाजू माझी वर आहे, तर सरळ बाजूवर सरळ बाजू घेऊनच आपल्याला हा फक्त जो मेन कापड आहे त्याला जोडून घ्यायचा आहे, अस्तरला जोडायचा नाही. आता मेन कापडला जोडलेला आहे. आता आपण अस्तरचा जो भाग आहे तो फोल्ड करून दाखवल्याप्रमाणे बघा इथं आपण वरच्या बाजूने टीप मारून घेणार आहोत. म्हणजे जी आपली शिलाईची जी टीप आहे, शिलाईचे जे दोरे आहेत ते कुठेच बाहेर दिसणार नाहीत. आणि तुम्ही जर खालचा घेर आहे त्याला सुद्धा तुम्ही अस्तर वापरू शकता, म्हणजे कुंची टोपी अजूनच मजबूत होईल, पण मी इथं वापरलेलं नाहीये. तर आता बघा उरलेल्या कपड्यातून बघा आपल्याला दोन बंध तयार करायचे आहेत बांधायला. बांधणार कशाने ना आपण कुंची टोपी म्हणून. तर बघा इथं मी दोन दोन इंचाचे जे रुंदीला कपडा आहे तर तो मी इथं कट करून घेतलेला आहे. आता याला दोन्ही बाजूने फोल्ड करायचं दाखवल्याप्रमाणे आणि इथं शिलाई मारून दोन बंध असे तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे दोन बंध उंचीला किती घ्यायचे तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. तर इथं मी दहा इंच उंचीचे हे जे बंद आहेत ते घेतलेले आहेत आणि जरा बंद आहेत ते जाडच घ्यायचे, म्हणजे आपल्या बाळाला मानेला असं काचणार नाही. तर आता दाखवल्याप्रमाणे बघा जशी स्टिच मी दाखवली त्या पद्धतीने मी इथं स्टिच करून घेतलेले आहे आणि या पद्धतीने आपली जी कुंची टोपी आहे तर ती अशी तयार झालेली आहे. खालचा भाग जो आहे तो बाळाला पांघरायलाच येतो, म्हणजे त्याला थंडी लागत नाही. तर बघा हा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.